Tupperware एक जगविख्यात प्लास्टिक कंपनी. तुमच्या घरात एक तरी टप्परवेअरचा डब्बा किंवा प्लास्टिकची बॉटल ही नक्कीच असेल. पण या जगविख्यात ब्रँडवरती आता दिवाळखोरी जाहीर करण्याची वेळ आली. पण यामागचं नेमकं कारण काय? सर्वसामान्य ते अगदी श्रीमंत घरात असणारा हा tupperware नेमका का बंद होतो, या सर्वच प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आज मी करणार आहे. नमस्कार, मी चैताली आणि तुम्ही पाहताय my mahanagar manini. Earl Tupper या अमेरिकेतल्या हरहुन्नरी उद्योजक आणि शास्त्रज्ञाने 1946 साली हे नवं प्लास्टिक विकसित केलं. त्यापासून बनवलेल्या उत्पादनांना त्यांनी आपल्याच नावावरून अर्थात tupperware असं नाव दिलं. त्यावेळी दुसरं महायुद्ध नुकतंच संपलं होतं, त्यामुळे साठवणीच्या वस्तूंची प्रचंड गरज सुद्धा होती. खरं तर टप्पर यांनी सुरुवातीला या नव्या दर्जाच्या प्लास्टिक पासून इंजेक्शनची सिरीज बनवली. त्याला खूप मागणी मिळाल्याचं लक्षात आल्यावर त्यांनी इतर डबे आणि बाटल्या बनवायला सुरुवात केली आणि टप्परवेअरचं वैशिष्ट्य ठरलं ते हवाबंद झाकण. टप्परवेअरला घराघरात पोहोचवण्यात ब्राउनी वाईज या अमेरिकेच्या सेल्स पर्सनचा मोलाचा वाटा आहे. त्यांनी tupperware parties ही संकल्पना आणली आणि त्या अंतर्गत घरोघरी जाऊन स्त्रियांना थेट टप्परवेअरचे वस्तू विकू लागले. टप्परवेअरच्या उत्पादनांना कसं विकायचं हे वाईज यांना उत्तम प्रकारे माहीत होतं. त्यांची मार्केटिंगची पद्धतच वेगळी आणि कलात्मक होती. टप्परवेअरचं प्लास्टिक तुटत नाही हे ग्राहकांना पटवून देण्यासाठी त्या प्लास्टिक भिंतीवर फेकून मारत असे. अशा प्रकारे tupperware घराघरापर्यंत पोहोचलं. मात्र आता याच जगविख्यात ब्रँड कंपनीवर 70 कोटी डॉलरचं कर्ज सुद्धा झालंय. ग्राहकांच्या मनावर राज्य करणारी ही tupperware जगविख्यात कंपनी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर कशी आली याची काही सामान्य कारणं पाहूया. पहिलं म्हणजे ग्राहकांची बदलती मागणी आणि दुसरं म्हणजे पर्यावरण. कारण हल्ली आपण बरेच जण पाहतो जे पर्यावरणाचा विचार करतात आणि प्लास्टिक नाकारतात. त्यामुळे हल्ली बरेच जण हे प्लास्टिक नाकारून स्टील आणि तांब्याच्या भांड्यांना प्राधान्य अधिक देत आहेत. या व्यतिरिक्त tupperware कंपनीची सूचीबद्ध मालमत्ता ही 500 दशलक्ष ते 1 अब्ज इतकी आहे, तर त्यांची देणी ही 1 अब्ज ते 10 अब्जापर्यंत वाढली आहे. या कंपनीने अनेक दशकं किचनमधील गृहोपयोगी वस्तू तयार करण्याच्या क्षेत्रावर राज्य केलं. मात्र 2020 नंतर कंपनीचा तोटा हा वाढतच गेला. यंदा तर जून महिन्यात कंपनीने अमेरिकेतील उत्पादन करणारा कारखाना बंद केला. या कारखान्यातील जवळपास 150 कर्मचाऱ्यांना कामावरून काढून देखील टाकण्यात आलं. एकंदरीत tupperware कंपनीचे सर्व आकडे पाहता येत्या काळात ही कंपनी तग धरू शकेल का, यावर तुमचं मत काय हे कमेंट करून कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar manini जरूर पाहत रहा.